श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 68वा श्लोक अभ्यासणार आहोत. बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी, पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभू रामचंद्रांच्या चिंतनाचे आणि आपल्या जीवनाचे एक प्रकारे कोरिलेशन या आपण गेल्या श्लोकापासून चिंतनाला सुरुवात केलेली आहे. समर्थांनी आपल्याला या घोर संसारातून उद्धरून जाण्यासाठी प्रभू रामचंद्रांचं जे ध्यान करायला सांगितलेलं आहे, या ध्यानामध्ये काल आपण सगुण ध्यानाचं महत्त्व अभ्यासलं. या सगुण ध्यानाच्या अनुषंगाने भगवंताचे एक एक गुणधर्म आपण अभ्यासत आहोत. आजच्या श्लोकात प्रभूंच्या आगळ्या वेगळ्या शक्तीचं महत्त्व, त्या कोदंडधारी रामाचं महत्त्व समर्थ आपल्याला सांगतायत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ श्रोते असा आहे की हा माझा जो राम, जो कोदंडधारी आहे, जो धनुष्य हातामध्ये घेऊन उभा आहे, त्याचं बळ हे आगळं वेगळं आहे. आपण म्हणतो ना रामरक्षेमध्ये अतुलित बलधामम, त्याचं बल हे अतुलनीय आहे. महाकाळ विक्राळ असा जो काळ आहे तो काळ देखील ज्याच्या समोर थरारतो, जो देखील थरकाप उडतो, असं हे माझ्या रामाचं बळ. आणि मग हे मानवा, अशा या अतुलनीय बलासमोर आपल्या कर्तृत्वाचं ते काय घेणं? आपण त्या प्रभूंच्या चरणी नतमस्तक व्हावं, शरणागत व्हावं आणि हेच आपल्या चिंतनाचं मर्म असावं. म्हणून प्रभाते मनी राम चिंतित जावा असा समर्थांनी आपल्या सर्वांना उपदेश केलेला आहे. श्रोतेहो, आपण रामाचं जे आगळं वेगळं बळ या श्लोकामधून अभ्यासणार आहोत, त्या रामाचा जो अवतार आहे, हा राम आपल्या एका अवतारामध्ये अख्ख्या ब्रह्मांडाला, जेव्हा ते ब्रह्मांड समुद्रामध्ये बुडत होतं तेव्हा आपल्या मस्तकी धारण करून आलेला आहे वराह रूपाने. अशा अतुलनीय बलाचा एक पूर्ण अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्रांच्या या अवतार कार्यात लहानपणापासूनच अतुलनीय बल त्यांनी आपल्या प्रत्येक लीलेमध्ये दाखवलेला आहे. आपल्याला तो प्रसंग कदाचित माहिती असेलच की लहानपणी कौसल्या देवाला नैवेद्य काय दाखवायला जाते आणि इकडं पाळण्यामध्ये रामाला झोपवलेलं, पुन्हा एकदा देवघरात येऊन बघते तर तोच राम आईच्या हाताने आईने ठेवलेल्या प्रसादाचं भक्षण करत बसलेला आहे.
कौशल्या एक प्रकारे स्तंभित होते की अरे माझ्या रामाला तर मी पाळण्यात झोपवलं, आता इकडं हा देवघरात कसा आला? त्यामुळे सैरभैर झालेली आई रामाला पटकन पोटाशी धरते आणि राम तिच्याकडे बघून हसताना आपलं तोंड मोठं करतो आणि त्या तोंडामध्ये आईला अनंत ब्रह्मांड त्याची रचना दिसून जाते. लहानपणापासूनच अतुलित बलधामम असा हा राम. जेव्हा विश्वामित्र त्याला यज्ञाच्या रक्षणासाठी घेऊन जातात तेव्हा मग ताडकेचा वध असो की मारीच राक्षसाला दुतोंडी बाणाने समुद्राच्या पलीकडे फेकून देण्याचं शौर्य असो, त्याच रामाने जनकपुरीमध्ये जाऊन केलेलं अतुलित बल, अनेक राजा आहे जेव्हा त्या धनुष्याला उचलण्याचा प्रयत्न करतायत, त्या शंकराच्या धनुष्याला उचलण्याचा प्रयत्न करतायत, तेव्हा ते शत्रू राजांचं बळ तो धनुष्य एक प्रकारे खेचून घेतोय आणि तसूभर देखील हालत नाहीये. अशा वेळेला राम विश्वामित्रांच्या आज्ञेने त्या धनुष्याजवळ जातात, एका क्षणामध्ये धनुष्याला उचलतात, प्रत्यंचा लावतात आणि त्याचे दोन तुकडे करून पृथ्वीवरती पडतात. हे अतुलित बल हे रामाचं बळे आगळा राम कोदंडधारी. यानंतर एक प्रकारे त्याच्या लीलांची, त्याच्या शौर्याची परिक्रमा सुरू होत आहे. आपल्याला माहिती आहेच की बाली हा किष्किंधा नगरीमधला अत्यंत बलवान, अत्यंत श्रेष्ठ असा राजा. या बालीने अंगदाला, सुग्रीवाला नगरीच्या बाहेर ठेवलेलं असतं. या बालीचा पराक्रम म्हणजे असा की त्याने रावणाला काखेमध्ये घालून अनेक काळ आपल्या इथं बांधून ठेवलेलं असतं. असं बालीचा पराक्रम. या बालीला देखील रामाने एका बाणामध्ये मारलेलं आहे, सुग्रीवाला राज्य मिळवून दिलेलं आहे. आणि मग ज्या रावणाचा वध, ज्या रावणाचं बल हे रामचरित मानसमध्ये अनेक वेळा गाण्यात आलेलं आहे, अनेक वेळा सांगण्यात आलेलं आहे, अशा रावणाचा वध देखील रामाने त्या युद्धामध्ये केलेला आहे. यामध्ये देखील त्याचं एक आगळं बळ असं आहे, दया सिंधू पण असं आहे. तुलसीदासांची दृष्टी इतकी सुंदर आहे की ज्यावेळेला अनेक बाण मारूनही रावणाचा वध होत नसतो त्यावेळेला सीता माऊली त्रिजटेजवळ म्हणते की माझ्या रामाचं बल गेलं कुठं, तो तर एका बाणामध्ये रावणाला मारू शकतो. त्याने इंद्रपुत्र जयंताला कसं माझ्या समोर पळवून लावलं होतं मी बघितलंय, त्याचं शौर्य अतुलनीय आहे. मग तो रावणाला इतका वेळ का देतोय, त्याच्या हृदयाची तो चाळणी का करून टाकत नाही? यावरती त्रिजटा फक्त हसून तिला म्हणते की रावणाच्या हृदयामध्ये हे माते तू बसलेली आहेस आणि जोपर्यंत तू तो शरीराने व्याकुळ होऊन तुझं स्मरण सोडत नाही तोपर्यंत राम त्याच्या हृदयामध्ये बाण मारणार नाही. हृदयामधून ज्यावेळेला तू निघशील त्यावेळेलाच रावणाचा ते वध करतील. काय अप्रतिम अशी ही दृष्टी आहे बघा. आणि त्यामुळं समर्थांनी इथं रामाला फक्त सर्व शक्तिमान म्हटलेलं नाहीये, बळे आगळा म्हटलेलं आहे. हे वेगळं बळ आहे. इथं फक्त शक्ती नाहीये, इथं मानवी भावना पण आहे, इथं संवेदना पण आहे. आणि त्यामुळं बळे आगळा राम कोदंडधारी.
आणि असा हा राम की या रामासमोर कुठलाही शत्रू टिकू शकला नाहीच, पण ह्या रामाच्या समोर महाकाळ विक्राळ तोही थरारी. आपण या जगामध्ये सर्व गोष्टी परत आणू शकतो, गेलेला पैसा परत आणू शकतो, आपली तब्येत कदाचित नीट करू शकतो, पण गेलेला क्षण, गेलेला काळ हा कुठलाही मनुष्य कितीही प्रकारे विकसित झाला तरी परत आणू शकत नाही. या गेलेल्या क्षणाला परत आणण्याचं निदान हा काळ त्याच्या समोर जर थांबू शकत असेल तर ती कुठली अगाध शक्ती असेल तर ती रामाची आहे. महाकाळ विक्राळ तोही थरारे. रामाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा अयोध्यावासी इतके आनंदामध्ये मग्न झाले होते आणि महादेव त्या ठिकाणी उपस्थित होते. महादेवांनी आपल्या ज्ञानदृष्टीने बघितलं की प्रभू रामचंद्रांनी या आनंदोत्सवामध्ये प्रत्येकाला मनसोक्त आनंद व्यक्त करण्यासाठी सूर्याचीच गती थांबवून ठेवली होती आणि एक दिवसाचा काळ हा एक महिन्याचा झाला होता असं वर्णन रामायणामध्ये आहे. काळ थांबवून ठेवण्याची, काळ देखील ज्याच्या समोर ज्याची हलण्याची टाप नाही असा तो राम. ज्या वेळेला रामाने धनुष्य प्रत्यंचा त्याला लावला तेव्हा किती काळ गेला असेल कोणास ठाऊक, पण लोकांना एका क्षणामध्ये हे सगळं झालं असं जाणवलं. त्यांचे नजराचे एक प्रकारे पापणी हलण्याच्या आतच या सगळ्या घटना घडल्या होत्या. इतकंच नव्हे तर जेव्हा द्वापार युगामध्ये हाच राम कृष्ण होऊन आला, आपण विचार करा की जेव्हा कौरव आणि पांडव दोघे एकमेकांच्या समोर उभे आहेत आणि ज्या वेळेला अर्जुन आपली शस्त्र एक प्रकारे खाली टाकून देण्याच्या मनोदय कृष्णासमोर व्यक्त करतोय, तेव्हा 18 अध्यायाची एवढी मोठी अशी भगवद्गीता त्या युद्धभूमीमध्ये जेव्हा सांगण्यात आली तेव्हा काय ही सगळी भगवद्गीता होत असताना सगळी लोक काय एकमेकांकडे बघत उभी राहिली असतील का? हे सगळं घडलं असेल काही क्षणांमध्ये. तो क्षण लोकांसाठी एक क्षण असताना तिथे मात्र भरपूर काळ स्तब्धता निर्माण झाली असेल. ही स्तब्धता म्हणजे त्या प्रभूंच्या समोर हा काळ जेव्हा प्रत्यक्ष प्रभू सर्व सृष्टीला पुरून उरणारं ज्ञान या भगवद्गीतेच्या रूपाने सांगताय तेव्हा काळ देखील तिथं थांबलेला आहे. महाकाळ विक्राळ तोही थरारे. आणि या काळाचं सगळ्यात मोठं जर काही महत्व असेल तर मनुष्य हा आपल्या कर्माने आपल्या जीवनाची पुढची वाटचाल करत असतो, पण इतकं करत असतानाही अंतकाळ हा त्याच्या हातामध्ये नसतो. अंतकाळी जेव्हा त्याचं कर्तृत्व हे संपूर्णपणे लयाला गेलेलं असतं, सगळी जेव्हा गात्र काष्ठवत होत असतात, तेव्हा अशा काळामध्ये देखील आपला भाग्योदय साधणं, आपल्याला त्याच्या निजधामामध्ये घेऊन जाण्याचं कार्य हे केवळ त्या प्रभू रामचंद्रांच्याच कृपेने होऊ शकते. आणि त्यामुळे महाकाळ विकराळ तोही थरारी. आणि जो कोणी त्याला अत्यंत बेंबीच्या देठापासून काकुळतीने हाक मारतो त्याच्यासाठी देखील हा काळ थांबतो बरं.
पूज्य बाबा आपल्या गोंदवल्याच्या निरूपणामध्ये सांगायचे एक कथा की मुंबईला एकदा माहेरपणाला आलेली, बाळांपणासाठी आलेली मुलगी आपल्या छोट्याशा बाळाला घेऊन पुन्हा जेव्हा सासरी जायला निघते, मध्यम वयातली परिस्थिती, त्यामुळं वडील रेल्वेनी लोकलनी आपल्या मुलीला सासरी घेऊन जाण्यासाठी निघतात. ती मुलगी आपल्या छोट्याशा बाळाला लोकलमध्ये घेऊन जाणार आणि मुंबईची ती गर्दी काय आपल्याला माहितीच आहे. अशा या गर्दीमध्ये त्या छोट्याशा बाळाला घेऊन लोकलमध्ये चढण्याच्या वेळेला ते बाळ नेमकं तिरकं होऊन तिच्या हातामधून सटकतं. इतकं छोटासा तो जीव आणि पडतं ते लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या फलाटातून थेट खाली जातं. तिच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा तिच्या हृदयाचा पाणी पाणी होतं आणि ती जोरात महाराज म्हणून एकच बेंबीच्या देठापासून किंचाळून अगदी महाराजांना आर्त स्वरामध्ये हाक मारते. पण एवढा तो कमी वेळ, त्यामध्ये लोकांना काही कळण्याच्या आत लोकल चालू होते, पूर्ण लोकल निघून जाते. ती माऊली अत्यंत गर्भगळीत होऊन, अत्यंत भयभीत होऊन त्या प्लॅटफॉर्मवर काय झालेलं आहे पुढचं दृश्य बघण्यासाठी आणि ज्या आर्ततेने, ज्या उत्कटतेने तिने महाराजांना हाक मारली त्या उत्कटतेपोटी ती लोकल निघून जाते. पण तो बरोबर बाळ त्या रेल्वे रूळ आणि प्लॅटफॉर्म ह्याच्यामध्ये पडलेलं असतं आणि त्याला साधं खरचटलेलं देखील नसतं. महाकाळ विक्राळ तोही थरारी. त्या रामाला जिने काकुळतीने हाक मारली त्याच्यासाठी काळ देखील थांबवणारा असा तो राम आहे बघा. आणि मग अशा रामासमोर, त्याच्या या अतुलनीय बलासमोर पुढे मानवा किंकरा कोण केवा. अरे आपलं काय त्याच्यासमोर कर्तृत्व आहे, काय त्याच्यासमोर शक्ती आहे. आपण बघतो ना, आपण ज्याचा संग घेतो, ज्याची शक्तीचा आधार घेतो, ती शक्तीच आपल्याला कमी वेळामध्ये कार्य करून देते. एखादा मनुष्य जर चालत निघाला तर त्याला पायाचा आधार आहे, एखादा मनुष्य बसने निघाला तर त्याला बसचा आधार आहे, एखादा मनुष्य जहाजाने निघाला तर त्याला जहाजाचा आधार आहे. पण त्याहूनही पेक्षा एखादा मनुष्य जर विमानाने निघाला तर त्याला विमानाचा आधार आहे. म्हणजे ज्याचा आपण आधार घेतो, ज्याला आपण आपली सर्व कर्तृत्व एक प्रकारे सोपवतो, तो त्याच्या वेगाने आपल्याला आपलं कार्य करून देतो. तर मग आपण आपल्या या छोट्याशा कर्तृत्वाने, आपल्या या छोट्याशा शक्तीने का बरं या जगामध्ये लढावं, का बरं आपण आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाची एक प्रकारे प्रौढी मिरवावी. त्यापेक्षा जो हा अतुलित बलधामम आहे, अशा या रामाच्या चरणी जर आपण नतमस्तक झालो, शरणागत झालो, आपल्या जीवनाचं सगळं कर्तृत्व त्याच्याकडे सोपवलं, आपल्या जीवनामध्ये आपल्या कर्तृत्वाचा एक प्रकारे लय केला आणि सर्व काही त्याच्या हातामध्ये सोपवून शरणागत होऊन त्याच्या इच्छेने जर जगायला शिकलो तर भगवंत आपल्या कल्पनेच्या पलीकडं आपल्या जीवनामध्ये भाग्योदय, आपला विकास करून आणतो. अर्थात प्रारब्ध बदलावं या भावनेने भगवंताची भक्ती करू नये, पण संपूर्ण शरणागत होऊन, जसं एखादं लेकरू आईच्या कडेवरती बसलेलं, त्याला जसं आई ठेवेल तसं ते राहतं, पण ते कुठल्याही क्षणी आनंदामध्ये असतं आईच्या कडेवर, तसं आपण रामाच्या कडेवरती राहावं बघा.
तो जसा ठेवेल तसं आपण राहावं. तो जे खायला देईल ते आपण आनंदाने खावं, कारण की ती माऊली आपलं जे काही करेल ते आपल्या कल्याणाचं करेल. मनुष्य जर आपल्या सर्व शक्तीचा लय भगवंताच्या चरणी करून शरणागत झाला तर त्या आगळ्या वेगळ्या शक्तीचा प्रत्यय त्याला त्याच्या जीवनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आणि हेच या प्रभाते मनी राम चिंतित जावा अशा या चिंतनाने आपल्या जीवनामध्ये आपली असहाय्यता, दुर्बलता, आपल्या कर्मामध्ये एक प्रकारे असलेला भयभीतपणा आपण काढून टाकावा. आपल्या मागं प्रत्यक्ष तो कोदंडधारी उभा आहे आणि त्याच्या चरणांची, त्याच्या एक प्रकारे शक्तीची शरणागत होऊन जो आपल्या जीवनामध्ये अनुभूती घेतो तोच खऱ्या सर्वोत्तमाचा दास होऊन जातो. जानकी जीवन स्मरण जय जय.